पहिल्या दिवशी आहे ना 1.5 किलोच्या वर पपई निघाली, पण आज काही खाली पडल्या होत्या या हवेनं वगैरे. आणि आज जवळपास परत मी 2 तोडल्या, म्हणजे 4 पपया तोडल्या. आज 2 किलोच्या पण वर असेल. म्हणजे बघा भरपूर ऑर्गॅनिक पद्धतीने पपया मिळत आहे. आणि हे आपल्या झाडामध्ये बघा परत लावल्यामुळे खूप सुंदर सुंदर फुलं येत आहे कटिंग लावल्यामुळे. आणि याला बघा जास्वंदाला सुद्धा ह्या दररोज फुलं येतात. मी आज तुम्हाला भाज्या दाखवते काय काय तोडल्या तर. मी म्हणते भाज्या गरजेसाठी तोडणं आवश्यक आहे. असे म्हणजे एकदम दाखवल्यापेक्षा थोड्या थोड्या आपल्याला लागते तेव्हा जर तोडल्या ना तर ताज्या ताज्या भाज्या मिळतात. आज थोड्याशा शेंगा आहे ना, काही शेंगा सुकत होत्या म्हणून मी तोडून घेतल्या आणि काही नवीनच लागत होत्या, असं ह्या वेलाचं असते. आणि भरपूर वेलं निघाले ना तर शेंगा भरपूर निघेल, पण माझे हे वेलं लावलेले नाही आहे, न लावताच बी पडून निघालेले आहे. आणि थोड्याशा लाल मिरच्या, जे टोमॅटो लाल झाले ते पण तोडले. म्हणजे जे असं होत आहे ना तेच तेवढंच तोडलं, कारण जास्त तोडलं ना तर प्रॉब्लेम होते, एवढ्याचं करायचं काय म्हणून. आणि खूप जास्त असं लावलेलंसुद्धा नाही, मी गरजेसाठीच लावलेलं आहे. आणि हे भाजीची टोपली भरून बघितली ना, माझं आज मन खूपच प्रसन्न झालं. कांद्याची पात भरपूर तोडले बघा, अशी गुच्छामध्ये गावरान टोमॅटो आहे. आणि हे शेंगा आहे ना एका भाजीच्या म्हणजे मुलाच्या टिफिनला होईन एवढ्याच निघाल्या. आणि त्याच्यानंतर आहे ना ह्या शेंगा आपण जर कमी निघाल्या तर एखाद्या भाजीत मिक्स भाजी म्हणून करू शकतो. पण ऑर्गॅनिक पद्धतीचं जेव्हा आपल्या मेहनतीचं फळ मिळते थोडं थोडं, तर खरंच आनंद खूप जास्त असतो त्या गोष्टीमध्ये. ते आहे ना तोडण्यापेक्षा झाडावर बघण्याचीच एक वेगळाच आनंद आपल्याला मिळत असतो. आपल्या मेहनत केली आणि त्याच्या एवढ्या भाज्या निघाल्या. मिरच्या बघा लाल झालेल्या तोडल्या फक्त, कारण मिरच्या घरात आधीच आहे, त्याच्यामुळे मी ह्या थोड्या तोडून घेते. कांद्याची पात भरपूर तयार झालेली होती, काही अशीच राहू देते मी, कारण कुंड्याच्या आजूबाजूने मी कांदे घरातलेच लावत असते. हे बघा किती सुंदर फुल आहे ना हँगिंग प्लांटरमध्ये, अचानक लक्ष वेधून घेतलं या फुलांनी. आणि दुसरे पण दाखवते कोणते आहेत थोडे, कारण आता म्हटलं चला थोड्याशा भाज्या तोडून घेऊन येतं. बऱ्याच भाज्या आहे ना त्याच्यावरच राहून राहून सुकून जातात शेंगा वगैरे, म्हणून मी तोडायला आले. कांद्याची पात बघा, एक कांदा लावला की किती कांदे मिळतात बघा. हे हिरवे जे आपण पातीचे कांदे आणतो ना बाहेरून, तसेच हे एकापासून कांद्यापासून तयार होतात बघा. आता मी एका कांद्याचे मोजले तर जवळपास 9-10 कांदे तयार झालेले आहे या कांद्याला बघा. असे वेगवेगळे करून घेतले ना तर आपण जसे बाजारातून कांद्याची पात आणतो ना तशा पद्धतीने. आता बघा हे जेवायलाही कामात येईल आणि भरीत करण्यासाठी तर खूप भरीतमध्ये कांद्याची पात टाकले ना छान भरीत होते. आणि आता हे मला एकटीला एवढं लागणार नाही म्हणून मी तोडत नसते. आणि मला ते दिसायलाही छान वाटते बागेमध्ये, इतकी मेहनत करतो आणि ते भाजी येते ना ते तोडायची माझी इच्छाच होत नसते. पण आज म्हटलं चला थोडंसं आपण पण दाखवूया काय काय भाजी आहे म्हणून, म्हणून मी हे तोडलं. तर आता मी बघा हे 2-3 ठिकाणी देऊन देईन, कारण मला जेवढं लागते तेवढंच ठेवणार आहे, नाहीतर मग उगीच ठेवलं की ते सुकून जाते. आणि टोमॅटो कांद्याची पात भरपूर तोडले, टोमॅटो जेवढे लाल झाले होते तेवढेच तोडले, मिरची लागते तेवढीच तोडले. त्याच्यानंतर पालक तोडला नाही, कारण पालक तर आहे आता, जेव्हा लागला तेव्हा तोडता येते भाजीचं ताजा ताजा. आणि बघा असे कांदे मी सगळे काढून घेतले. मला वाटलं नाही इतके कांदे तयार होतील म्हणून, 10-10 12-12 एका कांद्यापासून. आणि हे छान असे आपल्या जेव्हा घरातलाच कांदे असे लावले ना कुंडीमध्ये ते हिरवीगार पात पण मिळते. आणि या वर्षात तर वर्षभर मला पात मिळाली.
कारण मी काय करते, हे कांदे संपले ना परत दोन चार दोन चार लावते. हे तर सर्वात सुरुवातीला लावलेले आहे. इथे केळीच्या झाडामध्ये लावलेले आहे, केळीच्या झाडामध्ये साईडने लावलेले आहे. ते पण आता मी पूर्ण काढते. बघा अशा पद्धतीने झालेले होते कांदे सगळे तयार. आणि भरपूर पात आज मिळाली मला कांद्याची. आणि जेव्हा आपल्याला लागते ना तेव्हा असे हिरवी हिरवी मिळाले की खूप छान होते. कधी कधी ते किचन वेस्ट, गार्डन वेस्ट यानंच आपल्या म्हणजे सर्व कुंड्या वगैरे भरल्या जाते ना, तर खताचा वापरसुद्धा खूप कमी होतो बागेमध्ये. बघा अशी टोपलीभर पात दिसत आहे ना, ही पूर्ण कांद्याची पात हिरवीगार आणि ऑर्गॅनिक पद्धतीचं केमिकलचा वापर न करता. हा लसूण आहे साईडला जो मी दाखवला. आणि अशी टोपलेभर भाजी बघून मला खरंच खूप जास्त आनंद झाला आहे आज. त्याच्यानंतर बघा आता पपया तर खूप निघाल्या, पपया खूप निघाल्या आहे. आता मी काही पपया देऊन दिलेल्या आहे आणि काही घरी ठेवलेले आहे. आणि हे आता हे फुलंसुद्धा उपयोगाला आणले तर ठीकच आहे, कारण आपल्याला जे फ्रीमध्ये मिळते ना ते निसर्गाने दिलेलं, त्याचा उपयोग केला पाहिजे. म्हणून हे फुलंसुद्धा तोडले मी. उद्या सकाळी पाण्यामध्ये उकळून घेणार आहे. सकाळी दररोज घ्यायचे विसरून जाते, पण जेव्हा येते तेव्हा तोडून नेत असते. कधी कधी तर तोडून बागेमध्येच विसरून जाते. आणि बघा अशा पपया तर भरपूर होत्या ना, फक्त आता दोनच राहिल्या, बाकीच्या देऊन दिल्या. आणि ही कांद्याची पात. तुम्हाला आजच्या आपल्या ऑर्गॅनिक सेंद्रिय पद्धतीने पिकलेल्या भाज्या फळं मिळाले, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? आनंदीचं सार, मेहनतीचं सार मिळालं असं वाटते. आणि या पद्धतीने माझी टोपली भरून खूप छान वाटत होतं मला हे बघून. पपया तर मला वाटते बऱ्याच निघाल्या आहे, कारण आता 4 पपया होत्या, 2 दिल्या मी याच्यातल्या आणि पहिल्या दिवशी निघाले होते 2, म्हणजे 6 पपया तोडल्या गेल्या ह्या झाडाच्या आपल्या. आणि हे मुलासारखी भाजी तयार झाली. धन्यवाद.